शुभ संध्याकाळ टू फॅमिली. आली होती एक काम करायला, तांदूळ जमा करून ठेवलेले ते टाकायला आलेली पाण्यामध्ये. बघा पाणी खूप आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये असं जाऊ पण नका. मी पण घाबरत घाबरत गेली, कारण काय आपण मजाक मस्तीमध्ये पाण्यामध्ये उतरतो आणि तिथे नको ते घडतं नंतर. काळा वेळाचा विचार नाही करत आपण. पाऊस जास्त असला तर अशा मोठ्या मोठ्या नदींच्या बाजूला, झऱ्यांच्या बाजूला जायचं नसतं. बघा माझं भरपूर दिवसा एक महिन्यापासून माझं काम होतं म्हणून मी नदीवरती आलेली आज. शुभ संध्याकाळ. चला बाय बाय टाटा. काही लोक मजाक मस्तीमध्ये पाण्यामध्ये उतरतात आणि होत्याचं नव्हतं होऊन जातं आणि छोट्या छोट्या मुलांचा सुद्धा जीव धोक्यामध्ये घेतात. असं करू नका बाबांनो, जास्त पाणी असेल तिथे जाऊ नका प्लीज. शुभ संध्याकाळ टू फॅमिली. ओम नमः शिवाय. मंदिरामध्ये आलेली शंकर भगवानच्या, तिथून इथे पुढे आले मी आता. नदी जवळच आहे, दोन मिनिटाच्या अंतरावरती. चला बाय बाय टाटा.